नमस्कार मित्रांनो, जे चॅनलवर नवीन विद्यार्थी, सुरुवातीला सांगू इच्छितो की हा व्हिडिओ एज्युकेशनल व्हिडिओ आहे, तुमच्या करिअरच्या प्रश्नाशी संबंधित आहे, त्यामुळं एकही शब्द यामध्ये मी मनाचा सांगितलेला नाही. जे काही आहे ते ऑफिशियल वेबसाईटवरती घेऊन दिलेलं आहे, त्यामुळं मनामध्ये शून्य डाऊट ठेवता हा व्हिडिओ पाहायचा आहे. कोणताही शंका ठेवायची नाही की माझा वेळ वाया जाईल, संपूर्ण व्हिडिओ पाहिला आणि हा खराच नसेल तर काय करायचं. जे नवीन विद्यार्थी, जुने विद्यार्थी तर काळजापासून माझ्यावरती विश्वास ठेवतातच, त्यांच्याबद्दल काही डाऊट नाही. आता मी जे जे काही सांगेल तुम्हाला सगळ्या प्रूफ देणार आहे, त्यामुळं व्यवस्थित बाकीची कामं बाजूला ठेवून हा व्हिडिओवरती फोकस करायचा आहे. तुम्हाला सर्वप्रथम सांगतो की रेल्वेने तुम्हाला नोकरीला लागावं म्हणून एवढं काही तुमच्यासाठी चांगलं केलेलं आहे. पहिलं गोष्ट म्हणजे तुम्हाला मराठीतून परीक्षा द्यावीशी वाटत होते, हिंदी इंग्लिश अवघड जात होतं, म्हणून तुम्हाला रेल्वेने मराठीतून तर परीक्षा घ्यायचं ठरवलेलंच आहे. प्रत्येक रेल्वेची परीक्षा मराठीतून होत आहे मित्रांनो. आणि विशेष म्हणजे परीक्षेला जाताना तुम्हाला सेंटर जर लांब आलं, ओके, तर परीक्षेचा खर्च वाचावा, जाण्या येण्याचा खर्च वाचावा म्हणून जायचा यायचा प्रवास रेल्वेने काही विद्यार्थ्यांसाठी, काही कॅटेगरीतील विद्यार्थ्यांसाठी मोफत केलेला आहे, त्याचा सुद्धा तुम्ही अवश्य लाभ घ्या मित्रांनो. आणि आज जे 7900 जागांची भरती आलेली आहे, ही परीक्षा मराठीतून देऊ शकतो. आणि परीक्षा फीचं ताण घ्यायचे नाही, कारण परीक्षा फी ओपन आणि OBCची 400 रुपये भरलेली रिटर्न केली जाते, म्हणजे फक्त 100 रुपयेच तुमच्याकडून फी घेतली जाते. आणि OBC आणि ओपनचे विद्यार्थी जर सोडले म्हणजे पुरुष उमेदवार, तर बाकी सगळ्यांना, सगळ्या महिलांना, सगळ्या SC ST उमेदवार, OBC महिला, सगळ्या महिला, सगळ्या SC STचे पुरुष महिला उमेदवार, तर सगळ्यांची फी आहे तशी रिटर्न केली जाते, हे पण तुम्ही या ठिकाणी पाहून घ्या. तर आता मग व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. म्हणजे फी पण रिटर्न करते रेल्वे, परीक्षा फी भरलेली, परीक्षा मराठीतून घेते, जायचा खर्च देते. मग अजून काय पाहिजे मित्रांनो? आता फक्त तुमच्याकडे इच्छाशक्ती पाहिजे आणि इच्छाशक्ती तर तुमच्याकडे आहे, त्यामुळे तर तुम्ही व्हिडिओच्या या ठिकाणी आलेला आहात. यूट्यूबने तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलेला आहे, अदरवाईज यूट्यूबने तुम्हाला कॉमेडी व्हिडिओ दाखवले असते. तुमची इच्छा आहे, तुम्ही गव्हर्नमेंट नोकरी करू इच्छिता म्हणून तुम्ही सर्च करता आणि म्हणून तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे. तर आता जास्त बकवास न करता अधिकृत व्हिडिओला सुरुवात करू मित्रांनो. आणि अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे फक्त एवढीच भरती नाही तर भरत्याच भरत्या आहेत मित्रांनो. रेल्वेने काय केलेलं आहे तर जानेवारीपासून या वर्षाचं ॲन्युअल कॅलेंडर जाहीर केलेलं आहे मित्रांनो. तर जानेवारीपासून ते डिसेंबरपर्यंत मित्रांनो जेवढ्या पण भरत्या आहेत, जेवढ्या पण भरत्या रेल्वे घेणार आहे, तर त्याचं कॅलेंडरच रेल्वेने अगोदरच जारी केलं. म्हणजे तुम्ही सावध व्हाल, तुम्हाला अभ्यासाला वेळ भेटावा म्हणून अगोदरच रेल्वेने काय केलं, कॅलेंडर या ठिकाणी जारी केलेलं आहे. त्यामुळं डिसेंबरपर्यंत भरत्याच भरत्या आहेत. शेवटची भरती या वर्षाची डिसेंबरपर्यंत मित्रांनो येणार आहे. ऑक्टोबर ते डिसेंबर हा दिलेला आहे. लेवल 1ची म्हणजे त्याला ग्रुप डीची भरती म्हटलं जातं. म्हणजे तुम्ही 10वी पास करून पण ही भरती करू शकता ऑक्टोबर ते डिसेंबरमध्ये जी येणार आहे त्या भरतीबद्दल. मग व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी अजून एक महत्त्वाची म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना भरतीबद्दल काहीच माहिती नाही तर त्यांच्यासाठी मित्रांनो सांगू इच्छितो की रेल्वेची परीक्षा ही मराठीतून असते, अस्सल मराठीमधून तुम्ही देऊ शकता. त्यामुळे आपण त्याची तयारीसुद्धा मित्रांनो मराठीमधून करून घेतोय.
म्हणजे तयारी करायचं म्हणजे तुम्हाला कुठेही आता धावाधाव करायची गरज नाही, कुठेही मित्रांनो क्लासेस लावायची या ठिकाणी बाहेर जायची गरज नाही मित्रांनो, कारण आपण आपल्या EXAMWADI मार्फतच ऑनलाईन क्लासेस सुरू केलेले आहेत. फक्त 299 मध्ये तुम्हाला सगळंच लाईव्ह क्लास भेटत आहेत, रेकॉर्डेड क्लास, नोट्स, टेस्ट हे सगळं तुम्हाला या ठिकाणी भेटत आहे, तेही एक वर्ष व्हॅलिडिटीसह मित्रांनो. हो मित्रांनो, एक वर्षाच्या व्हॅलिडिटीसह तुम्हाला हे सगळं भेटत आहे. यामध्ये तुम्हाला काय काय देणार आहे ते पण तुम्हाला पुढे पुढे सांगणार आहे. रेल्वेची तर तयारी होतेच, सोबतच सरळ सेवेची जरी कोणत्या भरत्या आल्या, ओके, म्हणजे talathi bharati, ग्रामसेवक भरती, शिपाई भरती, ह्या जरी कोणत्या भरत्या आल्या त्याची सुद्धा यामध्येच महाराष्ट्र शासनाच्या परीक्षेत तयारी होते. रेल्वेची सुद्धा या ठिकाणी तयारी तुमची सेपरेट या ठिकाणी करून घेतली जात आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड क्लासेस आहेत. लाईव्ह जरी नाही पाहू शकला तर नंतर तुम्ही ते रेकॉर्डेड पाहू शकता. जे विद्यार्थी इच्छुक असतील, जॉईन कसं व्हायचं आहे ते तर तुम्हाला सांगतोच, फक्त या ठिकाणी तुम्हाला काय काय भेटणार आहे ते अगोदर सांगतो. जसं की इथं जर बघितलं तर संपूर्ण रेल्वेचा या ठिकाणी अभ्यासक्रम मागील 10 वर्षाचा ॲनालिसिस करून तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो, इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र, फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी, अंकगणितचे सगळे टॉपिक, बुद्धिमत्तेचे सगळे टॉपिक, हे सगळं मित्रांनो बारकाईने ऑब्झर्वेशन करून, बारकाईने रिसर्च करून आमच्या टीमने हा काय केलेला आहे, मागील 10 वर्षाचा ॲनालिसिस करून तुम्हाला हा सर्व या ठिकाणी सिलेबस काढलेला आहे. आणि जे विद्यार्थी म्हणतात की आतापासून सुरुवात केली तर रेल्वे भरती क्रॅक होईल का, मित्रांनो एवढं जर तुम्ही 523 घटक परिपूर्ण केले तर मला वाटत नाही की कोणतीही दुनियेतील शक्ती तुम्हाला अडवू शकते. कारण एवढं बारकाईने एकेका टॉपिकवरती कसे कसे प्रश्न विचारलेले आहेत हे सगळं तुम्हाला यामध्ये दिलेलं आहे. मग याच्या तुम्हाला ह्या सगळ्या घटकाच्या तुम्हाला नोट्स तुम्हाला दिल्या जातात, ओके, PDF स्वरूपामध्ये ते तुम्ही डाउनलोड करू शकता, प्रिंट काढू शकता. त्यानंतर तुम्हाला याचे लाईव्ह क्लास दिले जातात, रेकॉर्डेड क्लास दिले जातात, टेस्ट दिल्या जातात, हे सगळं मित्रांनो तुम्हाला दिलं जातं. आणि या ज्या तुम्हाला सांगितलं डिसेंबरपर्यंत भरती आहे त्या सर्वांसाठी हे इम्पॉर्टंट असणार आहे. मग जॉईन कसं करायचं मित्रांनो, हे सगळं एवढा भारी क्लास आहे, एवढं सगळं तुम्हाला दिलं जात आहे. असंख्य विद्यार्थी ऑलरेडी जॉईन झालेले आहेत. जे नवीन विद्यार्थी आहेत ते जॉईन कसं करायचं आहे तर काय करायचं मित्रांनो, तर जॉईन करण्यासाठी आपल्या पेड व्हॉट्सअप ग्रुप पण आहे, त्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी जॉईन पण करून घेतलं जातं मित्रांनो. सोबतच तुम्हाला हे सगळे जे तुम्हाला सांगितले live class, recorded class, notes, test हे सगळं तुम्हाला या ठिकाणी दिलं जातं एक वर्ष व्हॅलिडिटीचं. तर जॉईन करण्यासाठी काय करायचं आहे, फक्त 299 रुपये 7248930176 या नंबरला काय करायचं आहे, फोनपे किंवा गुगल पे करायचं आहे. पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवायचा आहे, तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जातं. अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला कॉल देखील करू शकता, व्हॉट्सअप देखील करू शकता. जसं रेल्वेने त्यांचं वर्षभराचं 2024मध्ये कोणकोणत्या भरत्या घेणार आहे त्याचं वेळापत्रक तर जाहीर केलेलंच आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे, अजून पण तुम्हाला माहिती देणारच आहे. पण तरी पण तुम्हाला काही डाऊट राहिले व्हिडिओ संपल्यानंतर की माझं 10वी झालं आहे, माझं 12वी झालं आहे, माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, मी कोणकोणत्या पदासाठी पात्र आहे, कोणत्या पदाची तयारी करू, TCची करू, स्टेशन मास्टरची करू, इंजिनिअरिंगची करू, ज्युनियर इंजिनिअरिंगची करू का ग्रुप डीची करू, तर बिनधास्त तुम्ही या नंबरला कॉल करू शकता. 7248930176 या नंबरला कॉल करून तुम्ही अधिक माहिती विचारू शकता. हे वर्षभराचं कॅलेंडर भरत्याच भरत्या आहेत मित्रांनो, काही भरत्या आलेल्या आहेत, काही भरत्या येणार आहेत. तर ज्या आलेल्या आहेत त्याच्याबद्दल आता आपण ह्या व्हिडिओमध्ये माहिती घेऊया.
आजची ही जी भरती आहे मित्रांनो, यामध्ये भरपूर सारी वेगवेगळी पदं आहेत. टोटल जर या ठिकाणी पदं बघितली, ही सगळी पदच आहेत मित्रांनो, तरी टोटल जर आपण या ठिकाणी बघितली, ओके, हे जे काही 7900 जागा आलेल्या आहेत, तर यामध्ये जवळपास 32 वेगवेगळी पदं आहेत. किती मित्रांनो? 32 वेगवेगळी या ठिकाणी पदं आहेत टोटल या ठिकाणी वेकन आपण बघू शकता. तर किती आहेत? 32. मग हे 32 याच्यामध्ये कोण कोण ॲप्लिकेबल आहात? तर काही या ठिकाणी ग्रॅज्युएशनवरून पदं आहेत, काही या ठिकाणी आपण डिप्लोमावरून पदं आहेत, काही इंजिनिअरिंगवरून पदं आहेत. तर सगळे या ठिकाणी आपण बघणार आहोत. मग ग्रॅज्युएशनला कोणकोणते विषय पाहिजे आहेत, इंजिनिअरिंगला कोणकोणत्या फॅकल्टीमध्ये तुम्ही पात्र असायला पाहिजे, डिप्लोमावाले, आणि जे आता बघा जे 10वी आणि 12वी आहेत त्यांना मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलेलं आहे की डिसेंबरपर्यंत भरत्याच भरत्या आहेत, तुम्ही हार मानायची नाही. रेल्वेने जसं टाइम टेबल डिक्लेअर केले तशा भरत्या येत आहेत. ओके, नाहीतर ही भरती मासट नाही, मग मी आता अभ्यासच करणार नाही, तसं नाही. तहान लागल्यावर आड खांदू नका, विहीर खोदू नका, आतापासून तयारी करा. डिसेंबरपर्यंत रेल्वेने ऑलरेडी डिक्लेअर केलेलं आहे. ओके, फेब्रुवारीमध्ये डिक्लेअर केले किंवा डिसेंबरपर्यंत कोणकोणत्या भरती येणार आहेत. तर ही भरती 10वीवाले देऊ शकतात मित्रांनो. 10वीवाले असतील, त्यामध्ये 10वीवाले पण असतात, काही ITIवाले पण असतात. ओके, तर यांच्यासाठी ही भरती असते. आणि ज्यांचं 12वी झालेलं आहे तर त्यांच्यासाठी मित्रांनो ही भरती आहे. ओके, ही पण अजून येणार आहे. NTPC okay under graduate 12वीवाल्यांसाठी आहे, त्यामुळे हार मानू नका. आणि ज्यांचं BA BCom झालेलं आहे त्यांच्यासाठी मित्रांनो NTPC graduate अजून येणार आहे. ओके, आता ही जी काय 32 पदं आहेत तर ही 32 पदं JE अंतर्गत आलेली आहेत, ज्युनियर इंजिनिअरिंग. मग इथं काही ग्रॅज्युएशनवाले पण ॲप्लिकेबल आहेत, इंजिनिअरिंगवाले आहेत, डिप्लोमावाले आहेत, त्याचीच मी तुम्हाला माहिती देत आहे. ठीक आहे, कारण हा विषय खूप कसा आहे, खूप वास्ट आहे, परंतु आपण या ठिकाणी तुम्हाला फोडून डिटेलमध्ये होप्स पण तुमच्या राहिल्या पाहिजेत आणि कोणकोणते पात्र आहेत त्यांनी फॉर्म पण भरून अभ्यासाला पण सुरुवात केली पाहिजे, हा याचा उद्देश असतो. आता आपण याच 32 पदाबद्दल डिटेल माहिती या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, ही संपूर्ण या ठिकाणी जाहिरात जी आलेली आहे रेल्वे डिपार्टमेंट अंतर्गत. मग इथं आता वेगवेगळी डिपार्टमेंट, ही 32 जी पदं आहेत तर ह्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या 4 डिपार्टमेंटमध्ये त्यांनी इन्क्लूड केले. इथे एक म्हणजे ज्युनियर इंजिनिअरिंग, दुसरं म्हणजे depot material and superintendent, okay, तिसरं म्हणजे या ठिकाणी केमिकल अँड मेटॅलर्जिकल असिस्टंट, चौथं म्हणजे या ठिकाणी chemical supervisor research and metallurgical supervisor. तर असे या ठिकाणी काय केलं त्यांनी ह्या महत्त्वाच्या डिपार्टमेंटमध्ये ही 32 पदं विभागलेली आहेत. मग याचे अर्ज कधीपासून सुरू झाले, कधीपर्यंत करायचे आहेत, तर याचे अर्ज जर या ठिकाणी बघितलं तर 30/7 पासून ते 29/8 पर्यंत याचे अर्ज काय झालेले आहेत मित्रांनो, करायचे आहेत. ऑलरेडी 30 तारखेपासून सुरू झालेत. 29 तारीख याची लास्ट डेट आहे, 29/8 पर्यंत तुम्हाला लास्ट डेट आहे, तोपर्यंत अर्ज करायचे. तर वेळ न पाहता जर तुम्ही पात्र असाल तर आजच अर्ज करून टाका, कारण शेवटी शेवटी काय होतं, सर्व्हरला या ठिकाणी प्रॉब्लेम येतो. आणि अजून आनंदाची बाब म्हणजे काय आहे मित्रांनो, कोरोना काळात इतकं भयंकर वातावरण तयार झालं होतं की परीक्षा घेणं शक्य नव्हतं, त्यामुळे विद्यार्थ्यांची वय वाढली आणि ते अपात्र व्हायच्या गतीला आली. मग आता हे रेल्वेला माहिती झालेलं आहे आणि या ठिकाणी रेल्वेने काय केलं मित्रांनो, आपल्या सुविधेसाठी 3 वर्ष तुम्हाला सूट दिली वयामध्ये, 3 वर्ष काय केली, वयामध्ये वाढ दिलेली आहे. आणि मी तुम्हाला सुरुवातीपासून सांगतोय, जेवढ्या पण आतापर्यंत भरत्या आल्या सगळ्यांना भेटलेलं आहे. इथून पुढं पण जे मी तुम्हाला डिसेंबरपर्यंत ज्या कॅलेंडर दाखवलं त्याला सुद्धा भेटणार, एवढं मला 99.99 रेल्वेवरती खात्री आहे. मग या ठिकाणी बघा, ALPला भेटलं, टेक्निशियनला भेटलं, आता हे JEला भेटलं, RPFला भेटलं. मग इथून पुढच्या पण जे टाइम टेबल केलं त्यांना पण 3 वर्ष सूट दिलेली आहे. स्पष्टपणे इथं लिहिलेलं आहे 3 इयर्स रिलॅक्सेशन.
मग आता अगोदर जे होतं ते मित्रांनो 33 वर्ष होतं ओपनसाठी, आता त्यांनी काय केलेलं आहे, 36 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला सवलत दिलेली आहे. 36 वर्षापर्यंत या ठिकाणी सवलत दिलेली आहे, हे आपण या ठिकाणी पहा. म्हणजे आनंदाची बाब आहे की तुम्हाला ओपनसाठी 36 वर्ष भेटत आहे. बाकी कॅटेगरीला किती आहे ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग या परीक्षेत किती स्टेजेस असतात, आणि जसं की आता बऱ्याच जणाला प्रश्न पडतो की यार 32 वॅकन्सी आहेत, मग 32 फॉर्म भरायची की काय? नाही नाही नाही, एकच फॉर्म भरायचा मित्रांनो, तुम्हाला तिथं प्रेफरन्स द्यायचा असतो, ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. मग किती एक्झाम असतात मित्रांनो, याला 2 स्टेज असतात. किती असतात? 2, CBT 1 आणि CBT 2. तर ते पण आपण या ठिकाणी बघणार आहोत. कॉम्प्युटर बेस्ड म्हणजे या ठिकाणी स्टेजेस दोनच आहेत तसं त्यांच्या म्हणण्यानुसार, एक म्हणजे कॉम्प्युटर बेस्ड टेस्ट आणि followed by document verification, okay, आणि त्यानंतर मेडिकल एक्झामिनेशन, असं या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी स्टेजेस त्यांनी दिलेले आहेत. मग इथं जर आपण बघितलं तर या वॅकन्सीच्या पहिल्या परीक्षेमधून तुम्ही 15 टाइम्स तुम्हाला दुसऱ्या परीक्षेसाठी CBT 2ला या ठिकाणी काय आहे मित्रांनो, संधी भेटणार आहे. CBT 1 दिली की CBT 2ला 15 टाइम्स म्हणजे जवळपास 7,000 जरी आपण 7,900 म्हणजे 8,000 जरी पदं पकडली तर त्याची 15 पदं म्हणजे जवळपास या ठिकाणी जर बघितलं जवळपास 1,20,000, ओके, एवढ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी भेटत आहे CBT 2ला. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे या ठिकाणी भरत्याच भरती आहेत. असं नाही की खूप आता तुम्हाला टफ होणार आहे ना 8,000 जागा आणि कसं करून काय करू. लेवल CBT 1ला 8,000 मित्रांनो, तिथून पुढं 15 टाईम तुम्हाला सिलेक्ट भेटणार आहे. मग तिथून मग परत ते काय करणार मित्रांनो, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये कोण जाणार, कोण CBT 2मध्ये कमी होणार त्यामध्ये, तर हे आहे. मग इथं जर बघितल्याला निगेटिव्ह मार्किंग आहे का, तर आहे 103, म्हणजे उगीच अंदाजपंचे गोळ्या मारून उपयोग नाही, कारण प्रश्न जर तुमचा चुकला तर तुम्हाला जे बरोबर आले त्यातून मार्क कमी केलं जातं, त्याला निगेटिव्ह मार्किंग म्हटलं जातं. त्यामुळे जे बरोबर येतं आहे तेवढं सोडवायचं, ॲक्युरेसीला या ठिकाणी लक्ष द्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून तुम्हाला महत्त्वाचं एक काय काय दिलेलं आहे परीक्षेच्या दृष्टीने ते तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे. जे थंबनेलवरती लिहिलंय ते सगळ्याच या ठिकाणी तुम्हाला माहिती या ठिकाणी भेटणार आहे. आता बघा, मी तुम्हाला सांगितलं होतं की बाबा मोफत रेल्वे प्रवास, मोफत रेल्वे प्रवास, तर त्याचं या ठिकाणी आलेलं आहे की फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी. मग हे जे फ्री ट्रेन ट्रॅव्हल फॅसिलिटी दिलेली आहे तर ही कोणत्या विद्यार्थ्यांसाठी मित्रांनो, जे SC ST candidate आहे. मग आता यासाठी कुठं धावाधाव करायची का, वेबसाईटवर जाऊन काय करायचं का, नाही, काही करायची गरज नाही. फॉर्म भरल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला हॉल तिकीट येण्याच्या अगोदर तुम्हाला एक माहिती दिली जाते किंवा एक हॉल तिकीट येण्याच्या अगोदर किंवा हॉल तिकीटच्या दरम्यान एक तुम्हाला तिथं वेबसाईटवरती एक ऑप्शन असतो. काय असतो की तुमचं डेट आणि सिटी चेक करण्याचा ऑप्शन असतो, किंवा तुमची परीक्षा किती तारखेला आलेली आहे आणि कोणत्या शहरामध्ये आलेली आहे, डेट अँड सिटी. त्याच्यासोबतच म्हणजे हॉल तिकीटच समजा, ओके, हॉल तिकीटच, हॉल तिकीट आल्यानंतर मग ही डेट आणि सिटी त्याच्याच खाली तुम्हाला हा ट्रेनचा पास भेटत असतो. ट्रेनचा पास, तो पास घेऊन तुम्ही स्लीपर चा जो काही डब्बा असतो मित्रांनो, ओके, सेकंड स्लीपर चा जो डब्बा असतो, AC मध्ये नाही भेटत तुम्हाला, स्लीपर सेलमध्ये सॉरी स्लीपरचा जो डब्बा असतो इथं तुम्हाला दिलेलं पण आहे. तर स्पष्टपणे या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो फ्री स्लीपर क्लास. काय दिलेलं आहे? Free sleeper class. तर त्या डब्यामध्ये, कारण रेल्वेमध्ये आपण प्रवास केल्यावर वेगवेगळे तिथं असतात, ACचे काही डबे असतात मित्रांनो, काही जनरलचे असतात. तर इथं स्लीपर क्लासचा तुम्हाला या ठिकाणी पास भेटत आहे. पण आता इथं तुम्हाला सीट कन्फर्म होत नसतं, ह्यामध्ये सीट कन्फर्म होत नसतं. मग सीट कन्फर्मसाठी मग तुम्हाला वाटलं की नाही नाही मला उभा राहून नाही जायचं, माझं तर सेंटर खूप लांब आहे, 5-7 तास लागत आहेत, मग तिथं काय करायचं, तुम्हाला जर तिकीट कन्फर्म करायचं असेल तर मग हा तुम्ही हॉल तिकीट आणि तुमचं कास्ट सर्टिफिकेट घेऊन जिथं आरक्षण केलं जातं रेल्वेच्या स्टेशनवरती तिथं जाऊन तुम्ही तुमचं तिकीट कन्फर्म करू शकता. ओके, कन्फर्म. परंतु फक्त तुम्ही तुमचं कॉल लेटर, ओके, जे की तुम्हाला तिथं दिलेलं आहे की बाबा तुम्ही या ठिकाणी पात्र आहात, ठीक आहे, म्हणजे SC आणि ST उमेदवारांसाठी ते भेटतं, तर ते घेऊन फक्त तुम्ही तुमचं कास्ट सर्टिफिकेट आणि तुमचं ई कॉल लेटर घेऊन जरी या ठिकाणी रेल्वे डब्यामध्ये शिरला त्या स्लीपर क्लासमध्ये तरीसुद्धा तुम्हाला TC अडवत नाही, कारण तिथं TCवरती TCची सिग्नेचर करायचं पण त्या पासवरती सुविधा असते. त्यामुळे हे लक्षात ठेवा की तुम्हाला त्याचा ताण घ्यायची गरज नाही SC ST उमेदवार, ठीक आहे. फक्त तिकीट कन्फर्मेशन करण्यासाठी जर पाहिजे असेल, तुम्हाला बसून जायचं असेल तर मग तुम्ही काय करू शकता, स्टेशनवरती जाऊ शकता. नसेल तुम्हाला वाटलं उभा राहून मी करू शकतो प्रवास तर काय प्रॉब्लेम, किंवा जिथं मोकळं सीट बसेल भेटेल स्लीपर क्लासमध्ये तिथं तुम्ही प्रवास करू शकता. ओके, बसून पण करू शकता, हे काय ताण घेऊ नका मोकळं सीट असेल तर. पण तुम्हाला कन्फर्म पाहिजे असेल तर मग तुम्ही जाऊ शकता स्टेशनवरती. तर हे झालं, म्हणजे फ्री प्रवास कोणासाठी आहे, SC ST कॅन्डिडेट्सला या ठिकाणी सुविधा दिली, तर ते अवश्य तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. त्यानंतर बघा ओपनसाठी तर आपण बघितलं मित्रांनो 18 ते 36 वर्षापर्यंत आहे. मग बाकीच्या कॅन्डिडेटला किती वय आहे ते आपण या ठिकाणी बघू. ओपनसाठी तर आपण या ठिकाणी बघितलं 18 ते 36 वर्ष या ठिकाणी वयोमर्यादा आहे. मग SC STला इथून तुम्हाला 5 वर्ष भेटत आहे, म्हणजे 36 प्लस जर 5 केलं तर तुम्हाला 41 वर्षापर्यंत इथं सूट भेटते आहे. OBC कॅन्डिडेटसाठी जर बघितलं तर परत 3 वर्ष, 36 प्लस 3 म्हणजे 39 वर्षापर्यंत या ठिकाणी तुम्हाला OBCसाठी भेटत आहे. आणि बाकीच्या मग आपापल्या कॅटेगरीनुसार या ठिकाणी अजून पण जे जे रिलॅक्सेशन आहे मित्रांनो, एक सर्व्हिसमॅन असेल, त्यानंतर दिव्यांग व्यक्तींसाठी असेल, फिमेल कॅन्डिडेट ज्या डिवोर्स झालेल्या आहेत, जे सेपरेट राहत आहेत, विधवा महिला आहेत, तर त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणी अजून या ठिकाणी एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, पाहू शकता. आता एज्युकेशन क्वालिफिकेशन जर आपण बघितलं तर ते पण खाली तुम्हाला सांगितलं की बाबा ॲनेक्चर 1मध्ये दिलं आहे, तर ते पण तुम्हाला मी सांगणार आहे कोण कोण या ठिकाणी पात्र आहात, कोण कोण फॉर्म भरू शकता. मग आता फीचं मी तुम्हाला सांगितलं बा रेल्वे तुम्हाला एकतर मराठीमधून परीक्षा देत आहे, म्हणजे परीक्षा तुमची घेत आहे, कारण तुम्हाला हिंदी इंग्लिश नको तर मराठीमधून घ्यायचं ठरवलं. त्यानंतर आता SC STसाठी फ्री ट्रॅव्हल पास पण दिलेला आहे, परीक्षा मराठीतून फ्री ट्रॅव्हल पास. मग आता तिसरं एक सांगितलं होतं की या ठिकाणी तुमची फी पण रिटर्न देत आहे परीक्षा. ओके, असं नाही की तुमची फी घेत आहे ते, रेल्वेकडे पैसा भरपूर आहे मित्रांनो, त्याचा ताण घेऊ नका तुम्ही. ओके, कारण रेल्वे विद्यार्थ्यांना पिळवणूक करत नाही. हे बाकीचे जे आहेत ITCS IBPS जे आपल्या महाराष्ट्रातील परीक्षा होतात, talathi bharati वगैरे, हजार हजार फी आणि 800 800 फी घेत आहे मित्रांनो. ओके, त्या तुलनेत रेल्वेचं बघा किती सोपं आहे. 500 रुपये कोणाकोणा घेतलेला आहे तर एक तर जनरल कॅटेगरीचे जे उमेदवार आहेत, okay, for all candidate except the category, जे खालच्या कॅटेगरी दिलेत, म्हणजे यामध्ये कॅटेगरीमध्ये कोण कोण आहे सोप्या भाषेत सांगायचं झालं तर जे अनरिझर्व कॅन्डिडेटले पुरुष उमेदवार आणि जे OBCतले पुरुष उमेदवार, कोणते पुरुष, ओके, फक्त मुलं या ठिकाणी पुरुष उमेदवार, तर यांच्याकडून 500 रुपये घेत आहे. पण तुम्ही फक्त परीक्षेला जरी जाऊन बसला, on appearing first stage, okay, पहिल्या एक्झामला फक्त जाऊन जरी नुसता बसला तिथं अपात्र झाला, एक दोन प्रश्न सोडवा नाही सोडवा, तरीसुद्धा तुमचे 400 रुपये तुमच्या तुमच्या खात्यामध्ये लगेचच पाठवले जात आहेत, लगेचच. ओके, मग लगेच म्हणजे पुढच्या प्रोसेसला काही महिने लागतात त्याला, पण पाठवले जातात. कन्फर्म हे तुमचं झालं 400 रुपये. म्हणजे तुम्हाला फी किती पडली हो? 100च रुपये फी पडली. किती पडली? 100च रुपये फी पडली. आता पुढं जर आपण या ठिकाणी बघितलं, याच्या व्यतिरिक्त जे अनरिझर्व असतील OBC पुरुष, याच्या व्यतिरिक्त जे पण शिल्लक राहिले आता मग सगळ्या महिला उमेदवार, सगळ्या म्हणजे सगळ्या, ओके, ओपन कॅटेगरीतले असतील, OBC कॅटेगरीतले असतील, SC ST ex serviceman, transgender, minority, सगळे बाकीचे जे पण रिझर्वेशन राहिलं, ओके, जे पण महिला राहिल्या आणि बाकीच्या सगळ्या कॅटेगरी राहिल्या, सगळ्यांना फी किती असते? 250 असते. पण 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 तुम्ही नुसतं परीक्षेला जाऊन जरी बसला तरी पण तुम्हाला सगळेच्या सगळे, ओके, 250च्या 250 तुमचे रिटर्न केले जातात. म्हणजे तुम्हाला किती फी पडली हो मित्रांनो? 250 पडली का? 250 फक्त फॉर्म भरण्यापुरतीच पडली, नंतर तुमचे सगळेच्या सगळे रिटर्न केले जातील असं सांगितलं. म्हणजे तुम्हाला 0 रुपये फी पडली. किती? 0 रुपये फी पडली. आता एवढ्या सगळ्या सुविधा केलेल्या आहेत. म्हणूनच मी सुद्धा बाबा म्हटलं की महागडे क्लासेसमुळे विद्यार्थी घाबरून जातात किंवा मार्गदर्शनच घ्यायला नको, ओके, टू the point नकोच. मग त्यापेक्षा आपण काय केलं मित्रांनो, तुम्हाला फक्त 299 फी ठेवली, 1999ची फक्त 299, त्यात सगळेच रेल्वेचा अभ्यासक्रम दिला, क्लास दिले, नोट्स दिल्या, टेस्ट दिल्या, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, 1 वर्ष व्हॅलिडिटी. मग अजून काय पाहिजे मित्रांनो? तरी पण तुम्ही महागड्या क्लासेसला जॉईन करत असाल आणि काय काय कंटेंट दिलं जातंय ते पण मी तुम्हाला दिलेलं आहे. असं वाटायला नको की क्वालिटी बिलिटी खराब आहे काय, क्वालिटीसुद्धा मित्रांनो टॉप लेवलची, तुम्ही कुठल्याही क्लासची कंपेअर करा, आपले content, live class, recorded class, validity, शिकवण्याची पद्धत, ओके, तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये काही जरी डाऊट असले तरी तुम्ही ऑन the स्पॉटसुद्धा मला त्या ठिकाणी विचारू शकता. ठीक आहे, प्रत्येकाच्या कमेंट आपण सारखं पाहत असतो शिकवताना, जेणेकरून काय विद्यार्थी बोलतोय, काय समजलं, काय नाही समजलं, वारंवार तुम्हाला विचारलं जातं. असं नाही की उगाच चाललंय माझं एकट्याचंच, असं पण नाही. एवढ्या सगळं मित्रांनो 299मध्ये देतोय, त्यामुळे त्याचासुद्धा तुम्ही अवश्य अवश्य लाभ घ्या. आणि ग्रुपमध्ये ॲड केलं जातं त्यानंतर पेमेंट केल्यानंतर तिथं पण तुम्हाला अपडेट दिल्या जातात, परीक्षा कोणती आली, कोणती नाही आली, त्याची पात्रता काय आहे, कोण फॉर्म भरू शकतो. ठीक आहे, लाईव्ह क्लासला पण तिथं तुम्हाला वारंवार सांगितलं जातं की हे फॉर्म सुटलेत, हे फॉर्म भरा, ते फॉर्म भरा, मार्गदर्शन राहतं मित्रांनो. 1 वर्ष त्याची व्हॅलिडिटी आहे, त्यामुळे ते नक्की जॉईन करा. व्हिडिओच्या सुरुवातीला त्याची माहिती दिलेली आहे. मग आता या ठिकाणी जर बघितलं तर हे फॉर्म आपल्याला या ठिकाणी बाकीची जी माहिती आहे आपल्याला आता मी काय काय सांगितलं, वयाबद्दल सांगितलं मित्रांनो, एज्युकेशन क्वालिफिकेशन अजून डिटेलमध्ये सांगायचं आहे. त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी आपण जी माहिती दिली, फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत, फ्री पास कसा मिळवायचा त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. मग आता इथं जर आपण बघितलं तर ह्याच्या ज्या प्रोसेस आहेत मित्रांनो, तर CBT 1साठी आपल्याला काय पाहिजे तर हे अभ्यासक्रम, आणि हे सगळं मी तुम्हाला अभ्यासक्रम मराठीमधून दिला आहे, कारण परीक्षा मराठीमधून असतो, ते पण तुम्हाला सांगणार आहे कुठं लिहिलंय की परीक्षा मराठीमधून असते, कारण शंका यायला काही मेंदू आहे आपला, काही पण तुमच्या मनात येऊ शकतं की मास्तर सांगतंय बाबा, म्हणतंय लय ऑथेंटिक सांगतो, विथ प्रूफ देतो, मग मराठी कुठं आहे ते पण मी तुम्हाला सांगतो, काय ताण घेऊ नका. अगोदर बघा अभ्यासक्रम मॅथमॅटिक्सचे हे सगळे टॉपिक तुम्हाला आपल्या क्लासमध्ये होणार म्हणजे होणार. जनरल इंटेलिजन्स हे सगळे तुम्हाला टॉपिक आपल्या क्लासमध्ये होणार, जनरल अवेअरनेस हे होणार आणि जनरल सायन्समध्ये बघा, जनरल सायन्समध्ये त्यांनी किती तुटपुंजा, जसं की त्यांना आता टायपिंग करायचा कंटाळा आल्यासारखं त्यांनी फक्त काय दिलं आहे, फिजिक्स, केमिस्ट्री, लाईफ सायन्स. मित्रांनो एवढंच नाही, कारण हे फक्त फिजिक्स 3 शब्द दिसत आहेत, पण ह्या 3 शब्दावरती काय काय विचारलं जातं संपूर्ण लेखाजोखा मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून तुम्हाला हे घटक दिलेले आहेत. मग फिजिक्समध्ये कोणकोणते घटक विचारले गेलेले आहेत आतापर्यंत मागील 10 वर्षामध्ये, ते सगळं तुम्हाला या ठिकाणी मी काय केलेलं आहे, नोट्सच्या स्वरूपामध्ये दिलेलं आहे. फिजिक्स म्हटले काय काय दिलेलं आहे, आणि हे सगळं तुम्हाला फक्त नोट्सच नाहीत, तर हे नोट्स देऊन फक्त समजत नसतं मित्रांनो, कारण फिजिक्स आहे 10वीपासून बऱ्यापैकी विद्यार्थ्यांचा संबंध नसतो आलेला, तर याचं एक एक घटक बाबा, ओके, मग युनिटवरती कसे प्रश्न विचारलेले आहेत, मेजरमेंटवरती कसे आहेत, ओके, हे सगळं power, energy, gravitation law, okay, सगळं सगळं या ठिकाणी तुम्हाला मी डिटेलमध्ये एवढं सगळ्या घटकावरती फिजिक्समध्ये विचारलं आहे बघा, एवढे सगळे. मग याच्यावरती कसे प्रश्न विचारलेले आहेत, काही सगळं मेन टू the point दिलं जातं. ओके, तुम्ही साधं बाजारात पुस्तक जरी घ्यायला गेला एखादा मित्रांनो तरी तुम्हाला 500-600 रुपये, आजकाल 400-500 असे चार्जेस आहेत. ओके, 200च्या पुढे चार्जेस आहेत. तर तुम्हाला ह्याच्यामध्ये जॉईन झाल्यावरती काही करायची गरज पडत नाही, कारण नोट्स पण देतो PDF स्वरूपामध्ये, टेस्ट देतोय, लाईव्ह क्लास, रेकॉर्डेड क्लास, आणि सगळे एका एका विषयाचे एक एवढे बारकाईने निरीक्षण करून तुम्हाला हे सगळे पॉईंट दिलेले आहेत. बायोलॉजीचे दिलेत, केमिस्ट्रीचे दिलेत, फिजिक्स, इतिहास, भूगोल, ओके, राज्यघटना, अर्थशास्त्र, हे सगळं तुम्हाला दिलेलं आहे केवळ 299मध्ये. त्यामुळे याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यायचा आहे. आता सिलेबस आला म्हणून तुम्हाला सिलेबस सांगितलेला आहे. मग काय आहे मित्रांनो सिलेबसमध्ये या ठिकाणी CBT 1मध्ये जर आपण या ठिकाणी बघितलं तर काय दिलेलं आहे त्यांनी, तर हेच आहे, मॅथ आहे, जनरल इंटेलिजन्स रिजनिंग आहे, जनरल अवेअरनेस आणि जनरल सायन्स आहे, हे CBT 1चं यांनी दिलेलं आहे. तर इथं जर आपण बघितलं तर 90 प्रश्न आहेत, सॉरी 100 प्रश्न आहेत आणि 90 मिनिट वेळ दिलेला आहे. आणि या ठिकाणी जर आपण बघितलं मार्क, प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क, म्हणजे 100 प्रश्न 100 मार्क या ठिकाणी तुम्हाला दिलेले आहेत. मग आता मगाशी ज्या 32 पोस्ट मी तुम्हाला सांगितल्या किंवा 32 पोस्ट यामध्ये आहेत, वेगवेगळ्या 32 पदं आहेत, 32 वेगवेगळे त्या ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या पोझिशन असणार आहेत तुम्ही जॉईन झाल्यानंतर. मग आता त्या 32मध्ये मी तुम्हाला सांगितलं फॉर्म तर एकच तुम्हाला भरायचा आहे, तिथं तुम्ही पात्रतेनुसार फक्त प्रेफरन्स द्यायचे आहे तुम्हाला, प्रेफरन्स की तुम्हाला कोणता जॉब करायचा आहे कोणता नाही. फॉर्म एकच भरायचा आहे, फी पण एकदाच भरायची आहे, परीक्षा पण एकदाच द्यायची आहे, हे तुम्हाला कन्फर्म झालं. मग आता कोण कोण फॉर्म भरू शकतं? ओके, ग्रॅज्युएशनवाले सांगितले ते पण मी तुम्हाला सांगणार आहे ग्रॅज्युएशनला कोणकोणते विषय पाहिजे आहेत. मग आता इथं जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो, एकतर मेकॅनिकल आणि अलाइड इंजिनिअरिंगचे या ठिकाणी विद्यार्थी तुम्ही या ठिकाणी फॉर्म भरू शकता.
तुम्हाला कोणकोणत्या स्ट्रीम आहेत हे तर तुम्हाला सगळं दिलेलं आहे. ओके, त्याचा अजून डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे. अगोदर मी शॉर्टमध्ये सांगतो आणि लगेच मी डिटेलमध्ये पण सांगतो. त्यानंतर इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगवाले या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. म्हणजे कोण कोण झाले, मेकॅनिकलवाले झाले, इलेक्ट्रिकलवाले झाले, इलेक्ट्रॉनिक्सवाले पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात, सिव्हिलवाले पण या ठिकाणी फॉर्म भरू शकतात. कोण सिव्हिलवाले पण या ठिकाणी ह्या 32 पोस्टमध्ये सिव्हिलवाल्यांसाठी सुद्धा आहेत. आणि महत्त्वाचं म्हणजे अजून जे या ठिकाणी CMA group आहे मित्रांनो, तर त्यासाठी आपण BSc वाले, ओके, म्हणजे ग्रॅज्युएशनवाले, प्लेन ग्रॅज्युएशन ज्याला म्हणतो आपण, BScमध्ये केमिस्ट्री आणि फिजिक्स असेल तरीसुद्धा तुम्ही फॉर्म भरू शकता. आता उरले कोण हो मित्रांनो, तर BA वाले उरले आणि BCom वाले उरले, 12वीवाले उरले आणि 10वीवाले उरले. तुम्ही ताण घ्यायचा नाही, कारण तुमचं पण घोडन मैदान लांब नाही मित्रांनो. कारण रेल्वेने हे जे काय वार्षिक कॅलेंडर जाहीर केलेलं आहे तर त्यानुसारच परीक्षा होत आहेत. ELPच्या झाल्या झाल्या, RPFच्या मध्येच आल्या, एक्स्ट्रा ह्यामध्ये दिलं नव्हतं तरी पण आल्या, त्या पण झाल्या. टेक्निशियनचे या ठिकाणी फॉर्म भरून झाले, याचे झाले, याचे झाले. ओके, आतापर्यंत फॉर्म फक्त भरून झालेले आहेत, परीक्षा अजून कोणाच्या झालेल्या नाहीत, हे लक्षात ठेवा. मग या ठिकाणी जर बघितलं जुलै सप्टेंबरमध्ये त्यांनी सांगितलं होतं की येतील. आता मित्रांनो एक परीक्षा या ठिकाणी JEची आलेली आहे. म्हणजे ग्रॅज्युएशनवाले BA, BCom, BSc तुम्ही या ठिकाणी याची म्हणजे आता फक्त वाट बघायची नाही तर अभ्यासाला सुरुवात करायची ॲक्च्युअल. परत म्हणू नका सांगितलं नव्हतं ना असं झालं ना आता मला माहिती नाही, आत्तापासून सुरुवातीला लागायचं आहे. हे 523 पॉईंट जे मी तुम्हाला दिलेले आहेत ते कव्हर करायला पण वेळ लागेल ना, त्यामुळे आत्तापासून त्या दिशेने तयारीला लागा. 523 घटक तुम्हाला सगळे आपल्या क्लासमध्ये जॉईन झाल्यावर A to Z कुठं धावाधाव करायची नाही, दिशा भरकडायची गरज नाही. नाहीतर करायला लागला रेल्वेची तयारी आणि प्रिपरेशन करताय तुम्ही UPSCची किंवा प्रिपरेशन करताय कुठली तरी वेगळीच अजून, तर मग ती दिशा भरकटते आणि मग यशाला पोचायला आपल्याला वेळ लागतो. यशापर्यंत पोचायचं असेल तर टू the point जे विचारलं जाणार आहे तेच अभ्यास आपल्याला आता करणं गरजेचं आहे. ज्यांचं 12वी झालं आहे त्यांच्यासाठी सुद्धा मित्रांनो हे NTPC under ग्रॅज्युएटमध्ये जागा असतात, TC सारख्या, इथं स्टेशन मास्टरसारख्या. आणि ज्यांचं 10वी झालं आहे मित्रांनो तर त्यांच्यासाठी या ठिकाणी लेवल 1चे ग्रुप डीची पोस्ट जबरदस्त असते. मागे 2019 नंतर आत्ता येते जाहिरात 2024ला, म्हणजे यावेळेस किती आल्या होत्या जागा ग्रुप डीच्या, फक्त 1,03,000 जागा आल्या होत्या फक्त एका ग्रुप डीच्या. ओके, 1,03,000 हे लक्षात ठेवा. आणि ज्यांचं मेडिकल रिलेटेड झालं आहे त्यांच्यासाठी पॅरामेडिकल कॅटेगरीसुद्धा अजून येणार आहेत असं रेल्वेने डिक्लेअर केलेलं आहे. त्यामुळं निराश व्हायचं नाही. होप्स आपल्याकडे काय आहे प्लस पॉईंट, जे नाही त्याचा नाही विचार करायचा, जे आपल्याकडे आहे त्याचा विचार करायचा. तुमचं 10वी आहे ना, लढा ना, याला काय ताण जातोय. तुमचं 12वी ना, याच्यासाठी भिडा. तुमचं ग्रॅज्युएशन आहे हे तर आहेच तुमच्यासाठी, केमिस्ट्री आहे, फिजिक्स आहे, तर ऑलरेडी फॉर्म या ठिकाणी आता सुरू झालेले जे व्हिडिओ या ठिकाणी सांगतो आहे, ठीक आहे. मग हे जे जे सांगतो आहे त्यांनी फॉर्म भरा, ज्यांचं पात्रता बसत नाही त्यांनी लढा. ऑलरेडी रेल्वेनी तुमच्यासाठी एवढ्या सगळ्या या ठिकाणी मित्रांनो परीक्षा मराठीतून आहे, वर्षभराचं कॅलेंडर जाहीर केलं आहे. आणि अजून पण तुम्ही जर मग परीक्षेची वाट बघत असाल तर मग की तुम्ही झोपायचं सोंग घेताय, झोपला नाही सोंग घेताय तुम्ही, तुम्हाला करायचं नाही फक्त सोंग घेताय. कोणतं तरी घरचे फोर्स करतायत म्हणून काहीतरी उगाच मला फोन कॉल करणार, पात्रता विचारणार, याव करणार, माझा पण टाईम घालवणार, तुमचा पण टाईम घालवणार, घरच्यांचा पण टाईम घालवणार. ओके, तर टाईमपास करू नका. तुमचं आयुष्य आहे, तुम्हाला करायचं का नाही क्लिअर आहे. तर करायचं म्हटलं तर सुरुवात करा, नसेल करायचं तर मग घरच्यांचा तुमचा वेळ वाया घालवू नका, बिंदास आपलं बिझनेस करा. ओके, मग या ठिकाणी आपण पुढं नॉर्मलायझेशन वगैरे होतं ते आपल्याला सांगितलेलं आहे, CBT 2 होते त्याबद्दल सांगितलेलं आहे. ठीक आहे, मग हे झालं या ठिकाणी JEE बद्दल तुम्हाला जी माहिती दिलेली आहे, हे वेगवेगळ्या याचा RRBच्या वेबसाईट दिलेल्या आहेत, आपल्या RRB मुंबईची वेबसाईटसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. RRB Mumbai सगळ्या या ठिकाणी नोटिफिकेशन या वेबसाईटवरती आपल्या RRB मुंबईच्या भेटत असतात आणि त्याची तुम्हाला ताण घ्यायची गरज नसते, कारण एकदा तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड केलं की माझं लक्ष मित्रांनो त्या RRB मुंबईच्या वेबसाईटवरती असतं, सगळ्या वेबसाईटवरती असतं. मी तुम्हाला कोणतीही तुमची नोटिफिकेशन मिस होऊ देत नाही, लाईव्ह क्लासमध्ये सगळे अपडेट तुम्हाला देत असतो, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, अजून एक मुद्दा राहिला की बाबा परीक्षा आपली मराठीतून होते का, नाहीतर मी बोलायचो होते, ओके, तुम्ही म्हणसाल हे मास्तर काय स्वतःच्या काहीतरी फायद्यासाठी बोलत असाल, मराठीतून होते, तर मी तुम्हाला सांगितलं तुमच्या आयुष्याचा प्रश्न आहे, उगाच काहीतरी माझ्या 4-2 रुपये व्हिडिओला भेटतायत म्हणून खोटं बोलून उपयोग नाही, जे आहे ते आहे, करिअरचा प्रश्न आहे तुमच्या. ओके, त्यामुळे मिसगाईडचा आपल्या व्हिडिओत काही या ठिकाणी चान्स नसतो, सगळं जे आहे ते ऑफिशियल. बघा, मीडियम ऑफ एक्झामिनेशन त्यांनी स्पष्टपणे दिलेलं आहे की तुम्ही ही जी काय परीक्षा आहे ती इंग्लिशमध्ये पण देऊ शकता, हिंदीमध्ये आणि अजून 13 रिजनल भाषा भारतीय भाषेमध्ये देऊ शकता. मग ते आपल्या भारतीय भाषेमध्ये आपली माय मराठी मातृभाषा आहे मित्रांनो, ही आपल्या गर्वाची बाब आहे. तर मराठीमधून या ठिकाणी तयारी आपण या ठिकाणी करून घेतो तुम्हाला, कारण परीक्षा मराठीमधून देऊ शकता, त्यामुळे त्याची तयारीसुद्धा आपण मराठीमधून करतो आहे, जेणेकरून प्रश्न या ठिकाणी आपल्याला पटकन समजायला मदत होते. आपण आपल्या दैनंदिन जीवनाशी त्या गोष्टी रिलेट करून समजून घेतलं तर ते पटकन लक्षात राहतात आणि कधीही विसरत नाहीत. कमाल परीक्षेपर्यंत तरी आपल्याला सहज लक्षात राहतात आपल्या मातृभाषेतून आपण ते समजून उमजून घेतल्याबद्दल. गोकनपट्टी करून जास्त दिवस लक्षात राहत नसतं. तर अशा पद्धतीने मित्रांनो फॉर्म कधीपासून कधीपर्यंत भरायचे आहेत, पात्रता काय आहे, अभ्यासक्रम काय आहे, अभ्यास कुठून करायचा, सगळं तुम्हाला या ठिकाणी मी डिटेलमध्ये दिलेलं आहे. वयोमर्यादा पण सर्व सांगितलेलं आहे, रेल्वेचा फ्री पास कसा आहे, SC ST कॅन्डिडेटसाठी ॲप्लिकेबल आहे ते पण मी तुम्हाला सांगितलेलं आहे. सगळं तुम्हाला वयोमर्यादा कॅटेगरीनुसार सांगितलेलं आहे. तर जे पात्र असतील ते अभ्यास करा, अभ्यास म्हणजे फॉर्म भरा, अभ्यासाला चालू राहू द्या. आणि ज्यांचं 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालेलं आहे त्यासाठी वर्षभराचं कॅलेंडर ऑलरेडी जारी झालेलं आहे, तर तयारी लागा. तरी पण तुम्हाला काही शंका असतील, ओके, तुम्हाला रेल्वे भरती द्यायची आहे, इच्छुक आहात, 10वी 12वी ग्रॅज्युएशन झाला आहात आणि तुम्हाला या ठिकाणी काही शंका विचारायचं असेल मित्रांनो तर बिंदास या नंबरला कॉल करू शकता. क्लाससुद्धा तुम्हाला जॉईन करायचं असेल, त्याच्याबद्दल काही अजून डाऊट असतील, 299 फक्त फी आहे, तर त्याच्याबद्दलसुद्धा या नंबरला तुम्ही कॉल करू शकता, 7248930176. फक्त जे व्हिडिओ सांगितले ते पुन्हा पुन्हा विचारू नका, म्हणजे तुमचा पण आणि माझा पण वेळ वाया जाणार नाही. ओके, तर एक वर्ष व्हॅलिडिटी आहे मित्रांनो. हे सगळं तुम्हाला फक्त 299मध्ये दिलं जात आहे. Live class, recorded class, notes, test फक्त 299मध्ये दिलं जात आहे. काय काय दिलं जात आहे, सिलेबससुद्धा तुम्हाला झाकून ठेवलेला नाही. हा संपूर्ण सिलेबस रेल्वे भरतीचा मागील 10 वर्षाचा अनालिसिस करून, मायक्रो अनालिसिस करून छोटे छोटे घटक, या घटकावरती कसे प्रश्न विचारले, विथ प्रूफ, कोणता प्रश्न कोणत्या शिफ्टला, कोणत्या तारखेला, कोणत्या परीक्षेला विचारलेला आहे, हे सगळं तुम्हाला याच्या क्लास नोटमध्ये भेटणार आहे, लाईव्ह क्लासमध्ये भेटणार आहे.
आणि रेकॉर्डेड क्लासमध्ये भेटणार आहे, टेस्टमध्ये भेटणार आहे. एवढं मित्रांनो अजून काय तुम्हाला यामध्ये द्यायचं सांगा, एवढं सगळं तुम्हाला. आणि फी एकदम माफक, कारण कुणालाही असं वाटू नये की यार केवळ फी जास्त आहे म्हणून मी भरू शकतो. त्यामुळं आमच्या टीमने जे 1999 केली होती, पुन्हा ही फी किती केलेली आहे, फक्त 299 केलेली आहे. त्यामुळं पुन्हा 1999 व्हायची वाट बघू नका. इच्छुक असाल तर नक्की नक्की रेल्वेच्या परिपूर्ण तयारीसाठी आजच जॉईन करा EXAMWADI classes. आणि जॉबला लागल्यानंतर पेमेंट पण जबरदस्त आहे मित्रांनो, 35,400 एवढं या ठिकाणी बेसिक पे आहे, इनिशियल पे आहे. यातून भत्ते बित्ते तर अजून यामध्ये अधिक होतातच, हे लक्षात ठेवा. ओके, जागा पण या ठिकाणी जास्त आहेत, जवळपास 7,951 जागा आहेत. त्यामुळं या ठिकाणी जर पात्र असाल तर बिंदास भरा. वयोमर्यादा पण कोरोनामुळे वाढवून दिलेली आहे, त्याचा पण लाभ घ्या. अशा पद्धतीने सगळे ऑथेंटिक ऑफिशियली वेबसाईटवर जी PDF आहे त्याच्या आधारे मी तुम्हाला सगळी माहिती दिलेली आहे. त्यामुळे यातला एक एक जो मी तुम्हाला माहिती सांगितली, शब्द सांगितला तो सत्य आहे, त्याच्यावरती कोणताही डाऊट घ्यायची गरज नाही. सगळं काय ऑफिशियली तुम्हाला रेकॉर्ड दाखवलेला आहे मित्रांनो. तर तयारीला लागा, कोणताही ताण घेऊ नका. सगळं एकत्रित पद्धतीने तुम्हाला फक्त 299 मध्ये दिलेलं आहे, त्याचा पण तुम्ही नक्की लाभ घ्या. इतर तुम्हाला वाटते की मनापासून वाटते की आमच्या ह्या पण रिलेटिव्हला झाला पाहिजे फायदा, त्या मित्राला झाला पाहिजे, त्या जिवलग मित्रमैत्रिणीला झाला पाहिजे फायदा, तर त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ अवश्य अवश्य पोहोचवा. त्यांना पण याची माहिती द्या, जेणेकरून त्यांचं पण 10वी 12वी ग्रॅज्युएशन झालं असेल त्यांनाही मित्रांनो आपल्या करिअरमध्ये हा रेल्वे भरतीचा एक ऑप्शन ॲड करता येईल. ओके, इथं थांबूया आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. नवीन असाल तर आवर्जून चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे सर्व अपडेट तुम्हाला या ठिकाणी भेटत राहतील. धन्यवाद.